भारत हा कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्वच शेत शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. शेतीची बरीचशी कामे ही बैलांकडून करून घेतली जातात. शेतकऱ्यांप्रमाणे बैलही रात्रंदिवस शेतात राब राबतात. पोळा हा सण शेतकरी त्याचा जिवलग मित्र असलेल्या बैलांप्रती आणि त्याच्या कष्टांप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. या सणाचे महत्त्व शेतकऱ्यांमध्ये जास्त प्रमाणात असते, कारण बैल म्हणजे शेतकऱ्यांचे मित्र. त्याच्या जीवावर शेतकरी शेत नांगरतो, जमिनीतून धान्य पिकवतो. शेतकऱ्याच्या शेतकऱ्याप्रमाणे बैलही शेतात रात्रंदिवस राबतात, कष्ट करतात. त्यांना या दिवशी आराम दिला जातो. हा सण प्रामुख्याने गावात आणि खेड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो किंवा अशा सर्वच ठिकाणी जिथे शेतकरी आणि बैल असतात. मात्र बहुतकरून शेत पोळ्याची धूम ही खेडेगावातच जास्त पाहावयास मिळते. आपल्या देशात शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन या व्यवसायाकडे पाहिले जाते. याच व्यवसायाचा भाग म्हणजे बैल पाळणे. याच बैलांमुळे शेतकऱ्याला शेतीची कामे करणे अतिशय सोपे होते. त्यामुळे वर्षाला एक दिवस तरी त्याची या कष्टदायक कामातून सुटका व्हावी आणि त्याची वर्षभर केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जावी यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. ज्यांच्याकडे बैल नसतात असे लोक मातीचा अथवा लाकडाच्या बैलांची प्रतिकात्मक पूजा करतात. या दिवशी बैलांकडून कोणतेही कष्टाचे काम करून घेतले जात नाही. पोळ्याच्या आदल्या दिवशी खांदेमळण असते. त्या दिवशी बैलांच्या खांद्याला तूप आणि हळद लावून लावली जाते आणि त्यांना नैवेद्य दिला जातो. नैवेद्यामध्ये ज्वारीच्या क पिठाचे फळं आणि साधं वरण पिठलं असा बेत असतो आणि त्याच्या कानामध्ये आज अवतन घ्या, उद्या जेवायला या असं म्हटलं जातं. बैलपोळ्याविषयी एक कथा प्रचलित आहे. असं म्हणतात की कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाट खेळत होते. सारीपाटाचा हा डाव माता पार्वतीने जिंकला. मात्र हा डाव कोणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचे भांडण झाले. हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायचे ठरले. शेजारी नंदी उभा होता. नंदी हा त्या क्षणाचा साक्षीदार होता. तेव्हा पार्वती मातेने नंदीला विचारले की डाव कोणी जिंकला? त्यावेळी भगवान शंकराचा परमभक्त नंदीने शंकराची बाजू घेतली. नंदीचे उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि तिने नंदीला शाप दिला, कलियुगात तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील. नंदीला त्याची चूक समजली आणि त्याने पार्वती मातेची माफी मागितली. तेव्हा दया येऊन पार्वती मातेने नंदीला सांगितले की तुला कलयुगात जरी आयुष्यभर कष्ट करावे लागले तरी वर्षातून एक दिवस असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील, तुला कष्टाचे काम करायला देणार नाहीत. तेव्हापासून बैलांची पूजा करणारा बैलपोळा हा सण साजरा होऊ लागला. बैलपोळ्याची ही कथा काल्पनिक असली तरी हा सण साजरा करण्यामागची भावना मात्र नक्कीच कृतज्ञतेची आहे.
पोळ्याच्या दिवशी बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या शेतकरी बैलांचा साजशृंगार करतात. त्यांची मिरवणूक काढतात. घरातील स्त्रिया बैलांचे औक्षण करतात. या दिवशी प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. अनेक गावांमध्ये पोळ्याला शर्यतींचे आयोजन करण्यात येते. माणूस हा सुरुवातीपासूनच निसर्गाच्या सानिध्यात राहत असल्यामुळे निसर्गातील प्रत्येक वृक्ष, वेली, प्राणी, डोंगर, सूर्य, चंद्र, नदीची पूजा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा भारतात आहे. ही परंपरा माणसाची निसर्गाशी असलेली नाळ कायम जोडून ठेवते.